हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. मी पारले बिस्किटचे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय सामग्री लागणार, माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि स्किप करू नका. सो मी हे दोन पारले बिस्किटचे पुडे घेतले मोठ्या साईजचे आणि त्यानंतर मी दूध घेतलेलं आहे, हे गरम करून दूध घेतलेलं आहे मी. आणि आता मी पुढची तुम्हाला सांगते कृती. आणि मी साखर घेतलेली आहे, कारण पारले बिस्किट गोड असतात, पण थोडी साखर घेतलेली आहे मी, कारण मला थोडं जास्त गोड बनवायचे आहेत मोदक. आता मी पारले बिस्किटचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे अशा प्रकारे. अगोदर थोड्या मोठ्या साईजमध्ये करून घ्यायचे, हे असे करून घ्यायचे. आता मी पारले बिस्किटचे तुकडे सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि त्याच्यावर साखर टाकणार आहे थोडी. तुम्हाला गोड जास्त हवं तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता, कारण ऑलरेडी पारले बिस्किट गोडच असतो. आता मी याची बारीक पावडर करून घेणार आहे. आता आपल्या बिस्किटाची पावडर झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एवढी बारीक पावडर झालेली आहे. तर मी थाळीत काढून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकणार आहे. एकदम चिमूटभर इलायची पावडर टाकली आहे मी. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून हे मळून घेणार आहे. जास्त नाही टाकायचं दूध आपल्याला, फक्त हे मळून घेण्यापुरता टाकायचं. आपल्याला असा गोळा मळून घ्यायचा आहे पारले बिस्किटचा, तुम्ही बघू शकता. आणि हे मळतानाच ह्याला तेल सुटलेलं आहे, कारण आपण दूध टाकलेलं आहे त्यामुळे. आता पूर्ण आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं सगळं हे. आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. ह्या दोन साच्यांमध्ये भरल्यामुळे आता हा फक्त वरती याच्यावर ठेवायचा हा वाला आणि प्रेस करून घ्यायचं. तर हे जे साईडचं आहे सगळं काढून घ्यायचं. तर हे एक्स्ट्रा पण काढून घ्यायचं. याला असं करायचं, त्याला पुन्हा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. तर हे उघडायचं.
प्रकारे पारले बिस्किटचे मोदक आवडला तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मोदक बनवायचे आपल्याला पारले बिस्किटचे. आता मी बाकीचे मोदक बनवून घेते. माझ्याकडे साचा मोठा आहे मोदकाचा, तुम्ही लहान साच्यामध्ये बी बनवू शकता. आता मी बाकीचे बनवते असेच. हां ठेव. तर आता आपले पारले बिस्किटचे मोदक हे रेडी झालेले आहेत. दोन पॅकेटाचे मी बनवलेले पाच मोदक, कारण साचा मोठा होता माझ्याकडे. तुमच्याकडे छोटा असला तुम्ही छोट्यानेही बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. Thank you.